एक प्रश्न देणार आहे आणि ते त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही समजपूर्वक द्यायचे. प्रश्न असा आहे माझा की तुम्ही घरामध्ये, समाजामध्ये किंवा शाळेत कुणाला मदत केलेली आहे का?
मला कातवीच्या मॅडमनी बॉटल भरायला लावलेलं, म्हणून मी बॉटल भरली आणि कटवते टीचरना दिली. कटवते टीचर मला thank you बोलले, म्हणून मी त्यांना welcome बोललो.
शाबास. तुला काय आहे का अनुभव असा, श्रेयस?
माझा दादा होता ना, त्यांनी त्याची कपडे ना इस्त्रीला टाकलेली ना, म्हणून मी तिकडे गेलो आबांच्या आणि तो म्हणला, माझे कपडे आणि आणून दिले. त्यांनी मला खायला दिलं.
खायला दिलं वय, बर.
आणि दिवस आणि आम्ही शाळेत होतो तेव्हा एक आजी कचरा भरत होती आणि कचरा भरताना त्यांच्याकडून कचरा भरण्याची कोंडी खाली पडली. आम्ही आजीला म्हणलं, तुम्ही उचलू नका, आम्ही उचलतो. आम्ही कचरा कोंडी उचलली, खालची घाण उचलून त्या कचरा कोंडी.
हां, डस्टबिन उचललं म्हणजे. शाबास, व्हेरी गुड. चला अनुश्री, तू काय केलं?
ते भाजी बाजाराचे पैसे मिळलेले ना, ते बाबांना पाहिजे होते कामाला, म्हणून बाबांना ते दिले.
बर बर, छान, शाबास.
मी एकदा अभ्यास करत होती, म्हणजे ओवीकडे पेन्सिल नव्हती तेव्हा तिला मी पेन्सिल दिली, ती मला thank you म्हणली.
ओके, पेन्सिल नव्हती, पेन्सिल.
मी 5 वाजता माझी शाळा सुटली तेव्हा माझी मम्मी ना राधा तिला बेलत होती कांदा, तेव्हा मम्मीला बोलले, थांब मी थोडं एक वाफा बेलते.
आई गो, शाबास, व्हेरी गुड. गणेश, सांग.
मम्मी मला म्हणत होती, लाल लाल दुकानातनं मी.
काय आण?
लाल.
राळ?
नारळ.
नारळ, नारळ, बर.
मी आणून दिला.
बर, शाबास. म्हणजे आईला मदत केलीस तू.
माझी आत्तूच्या रानात मी गेलतो ना, तेव्हा आतू कांदा बेलत होती ना, तिला म्हटलं, मी पण बेलतो आणि तू पण बेल.
मग तुला येतं बेनायला?
हो.
खरं का?
हो.
हां, शाबास.
मम्मी बोलली, हरभरा बेल. मी हरभरा.
दुसरं एखादं सांग.
मम्मी बोलली बटाटा सोलू लाग. मी बटाटे सोलू.
कधी सोलू लागला रे सांग, काय होतं तेव्हा? काय होतं बाल बाजारामध्ये? काय केलं तर तुम्ही तेव्हा सोलू लागला ना? हां, मग सांग की सगळं ते. सांग की बाल बाजारामध्ये.
बाल बाजारामध्ये आम्ही सँडविच नेलेलं.
हां.
ते विकलं, पैसे जमवले. ते बाबांना पाहिजे होते म्हणून ते बाबांना दिले.
पण तू काय केलं सँडविच करायच्या आधी बटाटे काय करून दिले? तुझ्या मम्मीचा फोन आलता मला की तू सोलू लागला म्हणून, आहे की नाही? मग सांग ना ते.
बटाटे सोलू लागलं.
हां.
परत ते वरचं सँडविच आणलं.
ब्रेड आणला.
ब्रेड आणला, नंतर चीज टाकलं.
ही मदत केली ना, शाबास. चला.
मी आजी आणि मी ना रानात जात होतो तेव्हा आम्ही रानात घुसलो तेव्हा आजी मेथी काढत होती. आजीने मेथीच्या 20 आणल्या आणि मी ना बांधत होतो.
वा वा वा, मेथी तोडून आणली आणि त्यांनी त्या मेथीच्या पेंड्या बांधल्या बघा, छान. कार्तिक.
मम्मी टाकी धुत होती आमच्या गच्चिवली तेव्हा ना मी वर गेलो, काय आवाज येतो बघाय, तर मी पण टाकीत उतरलो, धुवाय मदत केली मी.
शाबास, व्हेरी गुड.
मी वर खेळत होते ना तर मम्मी कपडे काढत होती, तेव्हा खाली आली ना मम्मी, मी पण खाली आलेले ना तर मम्मीचं डोकं दुखत होतं तर मी डोकं दाबलं.
शाबास, डोकं दाबून दिलं बघा.
मी एक आजी होती, त्या काम करत होती. एक मी तिच्या पाया पडली म्हणून आम्ही दुकानात गेलो आणि एक बँडेज पट्टी आणली.
बँड, हां, लागलं होतं का तिला?
माझ्या ताईला बिस्किट आणायला लावलेलं, मी बिस्किट आणलं आणि ती thank you म्हणली.
बरं बरं. ओके, चला पुढं दिवेश.
मी माझ्या आई म्हणली होती मला वरती जाऊन कपडे आण. मी आणले आणि माझ्या आईनं मला thank you बोललो.
बर, चला.
माझे आजोबा शेळी काढत होते.
शेळी.
हा, आणि आजोबांना म्हणलं, द्या मी आणि मी तिला बांधला गवत घातलं खायला.
बर, आजोबांना मदत केली.
एक दिवशी रविवारी आहे ना, मला सुट्टी होती, तर आईने तेव्हा जत्रा आलेली जवळ, म्हणून माझी आई घर झाडत होती. म्हणून मी पण आता घर झाडाची गिरसणी घेतली आणि आईला माझ्या मदत केली, घर झाडू लागलो.
शाबास.
म्हणून आई मला thank you बोलली, म्हणून मी तिला welcome बोललो.
बर, बघा, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळीस एकमेकांना मदत केली तर काम काय होतं रे? सुलभ होतं का नाही? आणि ज्या माणसाला आपण मदत केली आहे तो पण आपल्याला काय म्हणतो? आपले आभार मानतो की नाही? पण आपण आईचं काम केलं, मग आईने आभार मानले पाहिजेत का आपले? नाही. आई आपलं कितीतरी काम करत असते बघा, आहे की नाही? मग प्रत्येक वेळीस बघा, आपल्या घरच्यांना, समाजामध्ये कुणाला अडचण आली तर आपण काय केली पाहिजे? मदत केली पाहिजे.